रायगडच्या रोहा या ठिकाणी मध्यभागी असणाऱ्या डॉक्टर सी.डी. देशमुख शहर सभागृह या ठिकाणी उभा आहे आणि याच ठिकाणी येत्या 12 तारखेला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे या टाउन हॉलचे उद्घाटन करणार आहेत. आणि आपण पाहू शकतो कशा पद्धतीने ह्या संपूर्ण रंगकोटी झालेला आहे आणि एकंदर पाहिला संपूर्ण जो भाग आहे हा रंगकोटी करण्यात आलेला आहे. या ठिकाणी अद्ययावत अशी संपूर्ण तयारी झालेली आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आता जो उर्वरित काम आहे तो कामसुद्धा पूर्णपणे होत असताना पाहावयास मिळत आहे. आणि येत्या 12 सप्टेंबर रोजी या टाउन हॉलचा संपूर्ण जो काही उद्घाटन आहे तो या ठिकाणी पार पडणार आहे. सायंकाळी 5 वाजता उद्घाटन उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या माध्यमातून होत आहे. आणि आपल्यासोबत आता आपण पाहू शकतो कशा पद्धतीने या ठिकाणी सर्व ग्रामस्थ आहेत. त्याचबरोबर सर्व आढावा घेण्यासाठी आपले जे माजी आमदार anikettatkare हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण जाणून घेऊया कशा पद्धतीने या ठिकाणी संपूर्ण जो काय उद्घाटन आहे तो आपण त्यांच्या माध्यमातून जाणून घेऊ. आमदार साहेब नमस्कार. येत्या 12 सप्टेंबरला या ठिकाणी आपला जो या टाउन हॉलचं उद्घाटन होत आहे, कशा पद्धतीने आणि काय नियोजन असेल?
येत्या 12 तारखेला रोहा शहरातील असलेला एक मानवबिंदू डॉक्टर सी.डी. देशमुख सभागृह याचं उद्घाटन राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, माननीय खासदार तटकरे साहेब, माननीय आमदार अदितीताई आणि कला क्षेत्रातील, सांस्कृतिक क्षेत्रातील विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हे संध्याकाळी 5 वाजता पार पडणार आहे. ही भव्य दिव्य वास्तू आता लोकांचं मनोरंजन करण्याकरता विविध सांस्कृतिक नाट्य महोत्सव साजरा करण्याकरता आता आपल्यासाठी सज्ज झालेली आहे.
साहेब, आपण थोड्या वेळ सांगितलं, पत्रकार सांगितलं की या ठिकाणी पुढील 5 दिवस विविध कार्यक्रम आहेत, ते कसे असतील, कसे?
माननीय तटकरे साहेब, माननीय आदित्यताई यांच्या संकल्पनेतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने रोहा शहर सभागृहात म्हणजे सी.डी. देशमुख सभागृहात 12 तारखेला उद्घाटनाच्या कार्यक्रमानंतर प्रसिद्ध असलेलं भरत जाधव यांचं प्रमुख अभिनेता असलेलं नाटक मोरूची मावशी, जे आधी विजय चव्हाण साहेबांनी सादर केलेलं आहे, त्याचं पहिला प्रयोग हा या नाट्यगृहामध्ये उद्घाटन झाल्यानंतर सादर होणार आहे. दुसऱ्या दिवशी अलका कुबल यांचं वजनदार हे नाटक त्याचा प्रयोग आहे. तिसऱ्या दिवशी कोकण कन्या यांचा एक संगीतमय कार्यक्रम नव्या जुन्या गाण्यांचा याची सादरीकरण आहे. चौथ्या दिवशी देवबाभळी हे भद्रकाली प्रोडक्शनचं नावाजलेलं ते नाटकाचं प्रयोग आहे. आणि पाचव्या दिवशी प्रशांत दामले साहेबांचं करून पाहू काही हे नाटक त्या ठिकाणी आहे. या माध्यमातून नाट्यक्षेत्रातील दिग्गज कलाकारांनी आपल्या या रोहा शहराला आणि नवीन नाट्यगृहाला भेट द्यावी आणि त्या माध्यमातून या नाट्य महोत्सवाच्या माध्यमातून कलाकारांसुद्धा यावं आणि इथे असलेली व्यवस्था त्यांनी पाहावी, जेणेकरून भविष्याच्या कालखंडामध्ये सुद्धा वेगवेगळे नाट्यप्रयोग, एकांकिका असतील किंवा अन्य संगीतमय प्रयोग सुद्धा या ठिकाणी यावे, हीच त्याच्या पाठीमागची धारणा आहे.
एकंदरीत पाहिलं तर खासदार सुनील तटकरे यांच्या जो स्वप्न साकारलं होतं आणि त्यांच्या माझ्या संकल्पना होती त्याचमधून हा नाट्यगृह उभा होत आहे आणि याच रसिकांनी येत्या 12 तारखेला याचा संपूर्ण आपण या प्रतीक्षे होऊन त्याचा आढावा घ्यावा. Pudhari news, Sagar Jain, Raigad.